नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये पारंपरिक पद्धतीने गुळांब्याची रेसिपी करणार आहोत. तर रेसिपी करायला अगदी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचप्रमाणे व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या छोट्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे गुळांबा अजिबातच बिघडणार नाही. आणि या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि या पद्धतीने गुळांबा करा, नक्कीच तो खराब होणार नाही. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूयात रेसिपीला. तर या ठिकाणी मी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्या आमच्या समोरच्या आजींच्या अंगणातील झाडाच्या कैऱ्या आहेत. तर तुषारदादाने मला त्या झाडावरच्या काढून दिलेल्या आहेत. तर तुषारदादा, त्याबद्दल तुझे खरंच खूप खूप thanks. तर या कैऱ्या मी अर्धा तासापूर्वी मिठाच्या पाण्यामध्ये छान भिजत घातल्या होत्या. देठाकडचा भागही मी छान भिजत घातला होता. त्यानंतर कैऱ्या स्वच्छ धुवून किचन टॉवेलने देखील छान पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता पिलरने आपण त्याची साल काढून घेऊयात. तर पाहू शकताय अशा प्रकारे या सगळ्या कैरीच्या साली काढून घ्यायच्या आहेत. आणि या कैरीच्या सालीही वेस्ट न करता यापासूनही मस्त अशी रेसिपी होते. कैरीच्या सालीची चटणी देखील खूप छान होते, नक्की करून पहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कैरीच्या सालीपासूनची चटणी देखील करून दाखवणार आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे आपण या सगळ्या कैरी छान याची साल काढून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जी ॲव्हेलेबल असेल घरात त्या किसणीने तुम्ही याचा किस करून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय माझ्याकडे ही किसणी आहे आणि शक्यतो मोठे लच्छे पडतील अशा प्रकारे आपण ही कैरी किसून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे या सगळ्या कैऱ्या मी किसून घेणार आहे. तर साधारण 750 ग्रॅम ही कैरी आहे. तर आता पाहू शकताय मस्त असे याचे लच्छे पडलेले आहेत, अगदी मस्त मोठा असा याचा किस पडलेला आहे. तर आता आपण हा किस वाटीने मोजून घेऊयात, म्हणजे याच अंदाजाने आपल्याला गुळाचं प्रमाण देखील घेता येईल आणि आपला गुळांबा अजिबातच कुठेही फसणार नाही. त्यामुळे पाहू शकताय या वाटीने मी हा कैरीचा किस मोजून घेते. तर आता पाहू शकताय एक वाटी किस हा भरलेला आहे. आता उरलेला किसही आपण याच वाटीने मोजून घेऊयात.
तर पाहू शकताय, म्हणजे 2 वाट्या हा किस आपला परफेक्ट झालेला आहे या ठिकाणी. तर आता याच अंदाजाने मी गुळाचं प्रमाण देखील घेणार आहे. तर गूळ मी हा छान असा चिरून घेतलेला आहे. तर साधारण 750 ग्रॅम ही कैरी भरलेली आहे. तर कोय वगैरे काढून जवळजवळ ही 700 ग्रॅम आहे. तर याच अंदाजाने मी गुळाचं प्रमाण घेणार आहे. तर आता कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. त्याचप्रमाणे एक दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंगा घालून घ्यायच्या आहेत. तर तुपामुळे या गुळांब्याला एक ग्लेज येते, एक चकाकी येते आणि खरंच खूप छान चविष्ट असा आपला गुळांबा तयार होतो. नक्की ट्राय करून पहा तुम्ही पण. अगदी ही स्टेप करणं ऑप्शनल आहे. जर तुम्हाला खरंच आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खरंच ग्लेज आणि चकाकी खूप छान येते गुळांब्याला. गुळांबा खरंच खूप सुरेख दिसतो आणि चवीला देखील तेवढाच भन्नाट होतो. तर आता यावरतीच आपण जो किसून घेतलेला सगळा किस आहे तो छान तुपावरती परतून घ्यायचा आहे. तर हा दोन्ही वाटी कैरीचा किस आपण या तुपावरती छान असा परतून घेणार आहोत. तर अगदी 5-6 मिनटं आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. तर लहानपणी माझी आजी, आई डब्यामध्ये आम्हाला चपाती आणि हा गुळांबा डब्यामध्ये द्यायची. अगदी भाजी नसेल कधी कधी तर हा गुळांबा डब्याला खरंच मस्त वाटायचे. ते दिवस खरंच खूप छान होते. हल्लीच्या मुलांना आपण पिझ्झा, बर्गर, त्याचप्रमाणे बटर, जाम असं ब्रेडला लावून देतो. त्यापेक्षा आपण पोळीला जर हा गुळांबा किंवा कधीकधी डब्यामध्ये असे पारंपरिक पदार्थ म्हणजेच लोणचं, चटण्या, गुळांबा असे देखील पदार्थ देत जाऊयात. त्यामुळे पारंपरिक पदार्थ देखील मुलांना काय आहेत ते समजतील. आपण जर का त्यांना याची ओळख करून दिली नाही तर मुलं ही पारंपरिक पदार्थ यांना समजणारच नाहीत. त्यामुळं आपण या व्हिडिओच्या निमित्ताने मी हा प्रयत्न करत आहे की आपण पॅरेंट्सच मुलांची काळजी घेऊयात आणि हे हल्लीचं फास्ट फूड खाण्यापासून टाळूयात आणि असे पारंपरिक पद्धतीने या रेसिपी घरोघरी करूयात. याची सुरुवात आपण तर करतोच आपण, पण तरी देखील एक छोटासा या ठिकाणी मला संदेश द्यायचा होता. तर पाहू शकता या ठिकाणी मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने मी कैरी मोजून घेतली आहे त्याच वाटीने मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. इथं समप्रमाण जरी घेतलं तरीही चालणार आहे, पण कैरी अजिबातच आंबट नाही आहे, अगदी खोबऱ्यासारखी ही कैरी आहे. त्यामुळे मी इथं 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता हा गूळ आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. या गुळामध्येच आपल्याला ही कैरी वाफवून घ्यायची आहे.
तर पाहू शकताय अगदी आता त्याचं पाणी सुटायला लागलेलं आहे गुळाचं. तर आता या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला ही कैरी छान वाफवून घ्यायची आहे आणि इथं मी गॅस हाय फ्लेमवरतीच ठेवलेला आहे आणि सतत याला परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अगदी मस्त दिसत आहे. तर आता आपण अगदी 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि वाफवून घेऊयात कैरी. तर पाहू शकताय 5 मिनिटांनी अगदी यातलं पाणी थोडंसं आटलेलं आहे गुळाचं. तर पाहू शकताय अगदी मस्त दिसत आहे आणि याच्यापेक्षा आता आपल्याला जास्त ओव्हरकुक हा गुळांबा शिजवायचा नाही आहे, आपल्याला या स्टेजलाच गॅस बंद करायचा आहे. तर पाहू शकता अगदी मधासारखं चिकट असं जेव्हा वाटेल आपल्याला हाताला, एक तारी असा जेव्हा पाक याचा होईल आणि पाहू शकताय मस्त अशी ग्लेज आलेली आहे, एक चकाकी आलेली आहे. मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि पूर्ण असा आपला गुळांबा इथं तयार आहे. तर आता पूर्ण थंड झाला की मगच आपण तो चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये थंड झाला की ठेवून घेऊयात. तर माझ्याकडे इथं काचेची बरणी आहे, तर यामध्ये मी तो ठेवणार आहे. तर शक्यतो काय करायचं, जेव्हा पण आपण काचेच्या बरणीमध्ये भरणार आहोत त्याआधी ती बरणी स्वच्छ करून कोरडी करून उन्हामध्ये ठेवायची आणि त्यानंतर ती आपण त्यामध्ये ती पुसून वगैरे यामध्ये हा गुळांबा भरून घ्यायचा आहे. त्यामुळे तो वर्षभर टिकतो आणि अजिबात खराब होत नाही, बुरशी वगैरे काहीच येत नाही. आणि ओला चमचा घेताना किंवा बरणीमध्ये जेव्हा पण आपल्याला गुळांबा घ्यायचा आहे तेव्हा त्याला ओला चमचा, ओला हात लावायचा नाही आहे, जेणेकरून तो खराब होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर आपण या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स जर फॉलो केल्या तर अजिबातच आपला गुळांबा खराब होणार नाही आणि वर्षभर तो मस्त टिकेल. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली.